नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कार्यालयांमध्ये महिलांच्या कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळापासून संरक्षण अधिनियम 2013 बद्दल जनजागृती करण्यासाठी तसंच असे प्रकार रोखण्यासाठी महापालिकेच्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एक दिवसीय कार्यशाळेमध्ये प्रशिक्षण देण्यात आलं. महिलांचं लैंगिक छळापासून संरक्षण जनजागृती करण्यास तसंच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या कायद्याविषयी माहिती देण्यासाठी कार्यशाळा घेण्यात आली. कौन्सिल हॉल येथे झालेल्या या कार्यशाळेचं उद्घाटन ॲडव्होकेट श्रेया कालेकर आणि ॲडव्होकेट रेणुका जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, विशाखा समितीचे अध्यक्ष नगर अभियंता सारिका अकुलवार, आरोग्य अधिकारी राखी माने, सचिव ओमप्रकाश वाघमारे, सदस्य संध्या भाकरे, तेजस्विता कासार आदींची उपस्थिती होती. लैंगिक छळ कायद्याबाबत जनजागृती करणं गरजेचं आहे. महिला कर्मचाऱ्यांचे हक्क आणि त्यांच्यावर अन्याय झाला असल्यास योग्य न्याय मिळवून देऊन अनुकूल वातावरण निर्माण करून देण्यासाठी प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ कायद्याबाबत माहिती यावेळी देण्यात आली. विविध विभागांतर्गत गठीत समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांना कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळविषयी तक्रार प्राप्त झाल्यास त्या तक्रारीचं निराकरण योग्य पद्धतीनं कशा प्रकारे केलं जावं याबाबत माहिती देण्यात आली. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ होऊ नये याकरिता कशा प्रकारे प्रतिबंध करता येईल त्याचं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलं. या प्रशिक्षणास विविध विभागातील महिला अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.